राम राम मंडळी, संयम, शिस्त आणि परफेक्ट नियोजन म्हणजे विजय पक्का हे वाक्य आहे फक्त आणि फक्त घरनिकीच्या राजासाठी. लेका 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 एक नंबर मैदान झालं आज, जबरदस्त मैदान संपन्न झालं मायणीत आणि त्या मैदानाचा निकाल निकाल आणि निकाल. आपला चटणी भाकरीचा पैलवान म्हणजे gharnikicha raka जबरदस्त धाव घेत आज gharnikicha raka आणि देवाभाई जबरदस्त गाडी पळाली आणि आजच्या मायणीच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. मनापासून अभिनंदन gharnikicha raka आणि देवाभाईसाठी. म्हणजे देवाभाई तो ज्यानं फलटणचं मैदान गाजवलं होतं लखन संगती, आज बऱ्याच दिवसानंतर या तीन फेऱ्याच्या शर्यतीत दाखल झाला आणि घरनिकीच्या राजासारखा मातबर पैरा त्याच्या जोडीला होता. म्हणजे नक्कीच निर्विवाद वर्चस्व राखत त्यांनी आजचा गट काढला, निर्विवाद वर्चस्व राखत त्यांनी सेमीफायनल काढला. फायनलला मात्र थोडीशी लढत झाली असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही, कारण जेवढ्या बी फायनलच्या गाड्या होत्या सहाच्या सहा गाड्या अगदी घासून आणि ठासून आलेल्या, म्हणजे सगळ्याच गाड्या जुळून आलेल्या, त्यामुळं नक्कीच निकाल देताना पंचांची जराशी कसरत झाली असं तरी बी वावगं ठरणार नाही. पण तिथं बाजी मारली ती घरनिकीच्या राजानं आणि देवाभाईनं. मनापासून पुन्हा एकदा त्यांचं अभिनंदन, कारण देवाभाईसाठी हा बऱ्याच दिवसानंतरचा कमबॅक होता चांगल्या प्रकारे ह्या तीन फेऱ्याच्या शर्यतीमध्ये. आणि घरनिकीचा राजा तर ज्या मैदानात जातो तिथं गोलाला तर राहतो, त्यामुळे नक्कीच घरनिकीचा राजा आता फार्मात यायला लागला आणि जवळच येते पुन्हा एकदा पुसेगावचं Hindkesari चं मैदान. म्हणजे आठवतच असेल आपल्या सगळ्यांना की मागच्या वेळी पुसेगावच्या याच Hindkesari मैदानामध्ये घरनिकीचा राजा आणि हरण्या या जोडीनं प्रथम क्रमांक पटकावला होता. आता बघा जर घरनिकीचा राजा पुन्हा एकदा फार्मात येतोया तर आता त्याच्या पुढे नक्कीच विजयाच्या दिशेने वाटचाल चालू आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. नक्कीच पुसेगावचं Hindkesari चा मान पुन्हा एकदा त्याला खुणावतोय असं म्हणलं तरी बी वावगं ठरणार नाही. मित्रांनो मित्रांनो त्याच्या तोडीस तोड देत धावला ते म्हणजे राजधानी एक्सप्रेस बलमा, ज्याला आपण हरिण बलमा बी म्हणतो आणि हरणागत झेपा टाकत सुटतो असा हरिण बलमा त्याच्या जोडीला होता वाटेगावकरांचा पैलवान, म्हणजे ज्यांना आता नुकतंच महाराष्ट्र केसरीचं किनवीतलं मैदानच्या पैलवाननं गाजवलं असा पैलवान आणि बलमा जबरदस्त पैरा जुळून आला. गाडी जबराट गटाला सेमीफायनलला पळाली आणि फायनलला अगदी घासून आणि ठासून आली, पण तिथं घरनिकीच्या राजानं बाजी मारली आणि बलमा आणि पैलवानांना दुसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं. त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन. बलमा आणि पैलवान जबरदस्त गाडी पळाली, तेवढीच ताकदीनं गाडी पळाली एक नंबर तासावर चिक्या आणि पक्षाची, म्हणजे ह्या वर्षीची विक्रमी खरेदी ज्याला आपण म्हणतो चिक्याची, असा चिक्या आणि त्याच्या जोडीला पक्षा होता बारामतीकरांचा, जबरदस्त तीही गाडी पळाली आणि ती गाडी या मैदानामध्ये तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं. आणि जी चौथी गाडी क्रमांकावर समाधान ला मानावं लागलं जी म्हणजे शिरसवाडी वस्तीकरांचा ग्लास आणि त्याच्या जोडीला देवा होता, ती गाडी ही जबराट पळाली. म्हणजे त्यांनी सेमी इतका कडक काढला की अगदी अंगावर काटा आणला त्या सेमीमध्ये त्यांनी ग्लास आणि देवानं. आणि त्यानंतर बोलूया पंचम Hindkesari sarja आणि babya ह्या जोडीला आज पाचव्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं खऱ्या अर्थानं. म्हणजे पण एक गोष्ट आहे नक्कीच की आजपर्यंतचा इतिहास आहे की जेव्हा जेव्हा sarja आणि babya एका जोट्याखाली येतात ना, शंभर आणि एक टक्के गुलाल तर फिक्सच असतो असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. म्हणजे आज सुद्धा तेवढ्या ताकदीने गट काढला त्यांनी, तेवढ्या ताकदीनंच त्यांनी सेमीफायनल काढला आणि फायनलला सुद्धा गाडी कडनं होती पण चांगली पळाली. म्हणजे आता लगातार दोन मैदान झालं सर्जाची गाडी कडनच लागते. म्हणजे मागच्या आपण आठवत असेल पुरंदर केसरीच्या मैदानात सुद्धा पुष्पा संगती त्यांची गाडी कडनच लागलेली आणि ह्या मैदानात सुद्धा कडनच होती. पण कडनचं कारण नाही, थोडासा पळ कमी पडला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. पण sarja आणि babya ही पाचव्या क्रमांकाची मानकरी ठरले आणि गुलालाचे मानकरी ठरले, हे सगळ्यात आनंदाची गोष्ट आहे sarja आणि बब्याच्या बाबतीत की नक्कीच ही जोडी पण फार्मात येते. मधनं जर गाडी लागली असती तर जरासा निकाल कुठं ना कुठं तरी कमी जास्त झाला असता असं म्हणलं तरी बी वावगं ठरणार नाही. त्यासोबतच मित्रांनो आपल्या सगळ्यांचा लाडका नवम Hindkesari bakasur आज त्याच्या जोडीला पायरा होता लक्ष्मणराव.
गाडी तीही गटाला चांगली पळाली, पण सेमीफायनलला ती गाडी कमी पडली असं म्हटलं तर पण वावगं ठरणार नाही, कारण गाडी आज कमीच पडली, कारण जवळपास तीन चार गाड्या त्यांना ओलडून पुढे गेलेल्या, म्हणजे आज तेवढी ताकद सेमीफायनलला लागली नाही. त्यामुळे नक्कीच थोडंसं मन दुखावलं की आज bakasur गुलालात राहू शकला नाही. मागच्या पुरंदर केसरीच्या मैदानात ही तसंच घडलं काहीसं की त्याला फायनलपर्यंत मजल मारता आली नव्हती. आज दुसरं मैदान ज्याला फायनलपर्यंत मजल मारता आली नाही, पण एक हार से शेर बुडा नाही हो जाता असं म्हणतात ना, तसंच आहे की हा शेर आहे आणि तो नक्कीच एक दोन टॉप पैरे लागले की तो मग गुलालच घेऊन जातोय आणि मग काही गावतच नाही. त्यामुळे नक्कीच जरी आजच्या मैदानात बकासूरला हार पत्करावं लागले असेल तर पुढच्या मैदानामध्ये तो नक्की शंभर टक्के कमबॅक करणार आणि असा तसा नाही, एकदम घासून कमबॅक करणार असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. चालते तर पुन्हा एकदा अभिनंदन घरनिकीचा राजा चटणी भाकरीचा पैलवान आणि त्याच्या जोडीला जो देवाभाई होता त्यांचं तेवढंच अभिनंदन बलमा पैलवान यांचं, चिक्की आणि पक्षाचं, गलास आणि देवाचं आणि तेवढंच अभिनंदन sarja आणि babya आणि जेवढ्याही बाकी गाड्या गुलालात राहिल्या त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन. राम राम. चला.